नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा आपल्या Sunday Vlogs यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि मंडळी, तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आहे श्री कोंडवाडी हनुमान मंडळ यांच्या आयोजनामुळे एक भव्य ओव्हरआर्म क्रिकेट क्रिकेट स्पर्धा, ही पूर्ण स्पर्धा आहे ती आपली यूट्यूब लाईव्हच्या माध्यमाने ही पार पडणार आहे. तर बघूया, डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला लिंक देतो आहे, त्यावरती जाऊन पूर्ण स्पर्धा तुम्ही बघू शकता. चला आपण आता दातिवली स्टेशनला पोचलो आहे चालत चालत, कारण काय इकडे वातावरण बघा कसं आहे, सकाळचं वातावरण आहे आणि थंडी पण आहे सकाळची. आमचा नरामलेला हीटर बघा, हे आमचा हीटर बघा. एकदम शांत वातावरण आहे. तर मित्रांनो, दातिवली स्टेशनला आहे, तर बघू शकता एकदम शांत असं वातावरण आहे सकाळचं. तर मित्रांनो, हे आमचे पहिले दिवस गेलेले आहेत असे. आम्ही असे गावी चोंड्या चोंड्यांमधून खेळायचो. तर मित्रांनो, ही बघा इकडे तयारी झालेली आहे, बघू शकता. तिकडे जा
कुठे वास घेऊ
थांब ना, तिकडे जरा ना. हो
आता बरं पक्क्या नाही लागा घेतला मी काढला.
हो वसंत, हो वसंत, थंडी लागते.
हाय गाईस.
हां
दोन हजार पंचवीस रोजी जय बजरंग बली चषक दोन हजार पंचवीस आज श्री भगवान पाटील क्रीडांगण सप्रा मैदान याच ठिकाणी संपन्न होत आहे. तरी आपण या स्पर्धेला आता सुरुवात करत आहोत. तरी जय बजरंग बली कलापथकाचे सर्व सभासद यांना विनंती आहे, कृपया सर्वांनी व्यासपीठासमोर यायचं आहे.
आताच याच ठिकाणी या स्पर्धेला आमच्या श्री कोंडवाडी हनुमान मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय एस एस दात्रे साहेब यांची या ठिकाणी उपस्थित राहिले. सर्वांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत करायचं आहे. तसेच आमच्या कलापथकाचे अध्यक्ष सन्माननीय अविनाश चिनकटे, दत्ताराम हरावडे यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालेलं आहे. तरी कलापथकाच्या वतीनं त्यांचं सुद्धा या ठिकाणी आम्ही हार्दिक स्वागत करत आहोत. तसेच आमच्या कोंडवाडी हनुमान मंडळाचे कमिटी मेंबर्स खास गावावरून उपस्थित संजयदा शिगवण यांचं सुद्धा या ठिकाणी आम्ही कलापथकाच्या वतीनं हार्दिक स्वागत करत आहोत. तसेच आजच्या या स्पर्धेसाठी या स्पर्धेचं सूत्रसंचालन सांभाळणारे आमचे सुदर्शन दादा जाधव हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. तर त्यांचं सुद्धा सर्वांनी जोरदार टाळ्यांच्या गजरात कलापथकाच्या वतीनं या ठिकाणी हार्दिक स्वागत करत आहोत. तसेच या संपूर्ण स्पर्धेचं पंच म्हणून काम पाहणारे निलेश दादा धामणे यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालंय. तर त्यांचं सुद्धा एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण या ठिकाणी हार्दिक स्वागत करायचं आहे. यानंतर आताच या ठिकाणी आमच्या कोंडवाडी हनुमान मंडळाचे उपाध्यक्ष सन्माननीय जनार्दन दादा चिनकडे यांचं या ठिकाणी आगमन झालं, तर त्यांचं सुद्धा या ठिकाणी आम्ही हार्दिक स्वागत करत आहोत. तसेच कोंडवाडी हनुमान मंडळाचे उपसचिव सन्माननीय महादेव पाटील साहेब यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालेलं आहे. तर त्यांचं सुद्धा कलापथकाच्या वतीनं या ठिकाणी आम्ही हार्दिक स्वागत हार्दिक स्वागत करत आहोत. या
सपना मैदान दातिवली या मैदानात संपन्न होत आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्य सुसर्वदा. देवांचा देव गणरायाला वंदन करून, तसेच विद्येची देवता शारदा मातेला वंदन करून, ज्या मातेच्या कुशीतून ज्या मातेच्या कुशीतून स्वराज्य देखणं स्वप्न उदयास आलं, अर्थात ज्या मातेने छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज दोन छत्रपती या अखंड हिंदुस्थानाने निर्माण करून दे घडवून दिले, अशा राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मातेला तिवार मानाचा मुजरा.
अंक्या कुठे गेला? अंक्या
मातेच्या विचारांची शिदोरी आणि मातृभूमीच्या उपकारांची उदारी फेडण्याची ज्या मातेने पुत्र घडवला, ज्या मातेच्या विचारांची शिदोरी आणि मातृभूमीच्या उपकारांची उदारी फेडण्यासाठी ज्या राजाने शून्यातून स्वराज्य निर्माण केले, असे राजा अर्थात जिजाऊंचा लेक भवानीचा वाघ स्वराज्याचा निर्माता भाग्य विधाता. या सह्याद्रीच्या निधड्या छातीचा वाघ तुमच्या आमच्या मनात, तुमच्या आमच्या विचारात आणि तुमच्या आमच्या हृदय सिंहासनावर विराजमान झाले जाणता राजा अर्थात छत्रपती शिवाजी महाराजांना तिवार मानाचा मुजरा.
चालू कर. बोर्ड बोर्ड
तसेच
दादा, बोर्ड चालू कर. नाही,
आपल्या खांद्यावर पित्याने निर्माण केले स्वराज्य ची जबाबदारी आपल्या खांद्यावर झेलली पेलली, वेळ प्रसंगी या स्वराज्यासाठी प्राण गम गमावला मात्र स्वाभिमान गमवला नाही, असे राजा अर्थात छत्रपती संभाजी महाराजांना तिवार मानाचा मुजरा.
लाईट आली पाहिजे.
भारतीय राज्यघटने शिल्पकार विश्ववंद्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विनम्र अभिवादन. तसेच या देशाच्या जडणघडणीचे योगदान देणाऱ्या प्रत्येक महापुरुषाला विनम्र अभिवादन करतो. तसेच शिक्षणाची ज्ञानगंगा तुमच्या आमच्या घरापर्यंत, तुमच्या आमच्या दारापर्यंत, तुमच्या आमच्या चुलीपर्यंत, तुमच्या आमच्या मुलीपर्यंत पोहोचवणाऱ्या शिक्षण महर्षी सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिराव फुले दोन्ही शिक्षण महर्षीला विनम्र अभिवादन करतो आणि आजच्या स्पर्धेला सुरुवात होते. आलेल्या मान्यवरांच्या शुभ हस्ते गणरायांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करतील आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे तसेच या मंडळाचे पदाधिकारी पदाधिकारी एस एस म्हात्रे साहेबांच्या शुभ हस्ते आजच्या स्पर्धेचं उद्घाटन होत आहे. श्री जय बजरंग बली कलापथक पन्हाळजे कोंडवाडी आयोजित जय बजरंग बली चषक दोन हजार पंचवीस हा क्रिकेटचा महासंग्राम आणि या क्रिकेटच्या महासंग्रामला थोडं थोडं सुरुवात होते. मान्यवरांच्या शुभ हस्ते प्रतिमेचे पूजन होत आहे, तसेच दीपपूजन होतोय. शुभं करोति कल्याणम आरोग्य धन संपदा शस्त्रबुद्धी विनाशायी दीपज्योती नमोस्तुते. आजच्या शुभकार्याची सुरुवात दीपपूजन करून होत आहे. एस एस म्हात्रे साहेबांच्या शुभ हस्ते दीपपूजन होत आहे. तसेच गणरायाच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करतील. विद्येची देवता शारदा मातेला वंदन करून तसेच देवांचा देव गणरायाला वंदन करून आजची स्पर्धा मानाची, अभिमानाची, स्वाभिमानी स्पर्धा अर्थात जय बजरंगबली कलापथक पन्हाळजे कोंडवाडी आयोजित जय बजरंगबली चषक दोन हजार पंचवीस स्पर्धेचा शुभारंभ होत आहे.
बोल बजरंग बली की बोल बजरंग बली की
जय, जय. तसेच मान्यवरांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवून आजच्या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. आजच्या या स्पर्धेचा शुभारंभ प्रारंभ होणार आहे. कला क्रीडा शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय काम करणारे मंडळ अर्थात जय बजरंगबली कलापथक पन्हाळजे कोंडवाडी. श्रीफळ वाढवून आज स्पर्धेचा शुभारंभ होत आहे. मान्यवरांच्या शुभ हस्ते गणरायाला प्रार्थना करतो, ही स्पर्धा निर्विघ्नं पार पडावी हीच प्रार्थना करतो. गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा गावदेवी माते की.
जय.
तर सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण खेळपट्टीचे पूजन करायचं आहे आणि नंतर स्पर्धेला सुरुवात होणार आहे. आजचा शुभारंभाचा सामना असेल एम के सी सी तलगर विपक्ष पन्हाळजे बलदेववाडी. दोन्ही संघाच्या टीम्सना विनंती करतो, प्लेयर्सना विनंती करतो आपण लाईन अप करायचा आहे. थोड्याच वेळात स्पर्धेला सुरुवात होणार आहे. श्री कोंडवाडी हनुमान मंडळ जय बजरंग बली कलापथक कोंडवाडी कला क्रीडा शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय काम करे मंडळ अर्थात मुक्काम पोस्ट पन्हाळजे कोंडवाडी, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी आयोजित जय बजरंग बली चषक दोन हजार पंचवीस या स्पर्धेचा शुभारंभ होतोय. क्रिकेटचा महासंग्राम. पहिला होणार सामना एम के सी सी तलगर आणि पन्हाळजे बलदेवाडी. दोन्ही संघाच्या प्लेयर्सना विनंती करतो आपण मैदानामध्ये लाईन अप करायचा आहे आणि मान्यवरांच्या शुभ हस्ते आता खेळपट्टीचे पूजन होणार आहे. वीस संघांमध्ये रंगणार हा क्रिकेटचा थरार, अर्थात या दिवा प्रतिकोकण दिवानगरी क्रिकेटचा मैदाना मैदानी महामुकाबला गल्लीपासून दिल्लीपर्यंत, दिल्लीपासून आंतर यांच्या या मौलिक सहकार्यातून सर्वमुखी ही महामारी स्पर्धा आणि यश नावाचा ध्वज सतत फडकत राहो हीच गावदेवीची मी प्रार्थना करतो.
किती मिनिटं झाली?
एम के सी सी तलगर आणि पन्हाळजे बलदेवाडी दोन्ही संघाच्या टीम्सना विनंती करतो की आपण लाईन अप करून घ्यायचं आहे आणि मान्यवरांच्या शुभ हस्ते खेळपट्टीचे पूजन होत आहे.
हॅलो, जय बजरंगबली कलापथक सर्व सभासद यांना विनंती असेल, कृपया सर्वांनी पॉवर प्लेच्या लाईनला उभं राहायचं आहे. दोन्ही पहिला होणारा सामना एम के सी सी तलगर विरुद्ध पन्हाळजे बलदेवाडी. दोन्ही संघाच्या खेळाडूंना विनंती असेल की खेळपट्टीच्या दुतर्फा दोन्ही संघांनी उभं राहायचं आहे. कृपया मंडळाला सहकार्य करायचं आहे. आपल्या सहकार्यानेच ही स्पर्धा आज आपण याच ठिकाणी पूर्णत्वास नेणार आहोत, तरी आपलं सहकार्य अपेक्षित आहे. दोन्ही संघाला विनंती असेल की कृपया खेळपट्टीच्या दोन्ही साईडला उभं राहायचं आहे. आताच याच ठिकाणी खेळपट्टीचं उद्घाटन आमच्या श्री कोंडवाडी हनुमान मंडळाचे विद्यमान अध्यक्ष सन्माननीय यशस नाचरे साहेब, उपाध्यक्ष जनार्दनदादा चिनकटे, सहसचिव माधवदादा पाटील यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होत आहे. तर या कार्यक्रमासाठी उपस्थित कलापथकाचे आमचे दोन्ही अध्यक्ष, खास गावावरून उपस्थित आमच्या कोंडवाडी हनुमान मंडळाचे संजय दादा शिगवण या सर्वांचं या ठिकाणी जय बजरंग बली कलापथकाच्या वतीनं आम्ही या ठिकाणी हार्दिक स्वागत करत आहोत. आणि आज आपण या जय बजरंग बली चषक दोन हजार पंचवीस क्रिकेट स्पर्धेचा पहिला शुभारंभाच्या सामन्याला आपण सुरुवात करणार आहोत. धन्यवाद.
हॅलो, या मंडळाची स्थापना दोन हजार चौदा सालामध्ये झाली आणि जवळजवळ अकरा वर्ष या वर्ष हे मंडळ क्रिकेट स्पर्धेमध्ये स्पर्धेचं आयोजन करत असतं आणि अनेक कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी करत असतात. कारण ही खडतर प्रवासाची अकरा वर्ष, मेहनतीचे चौ अकरा वर्ष, जबाबदारीचे अकरा वर्ष, अभिमानाची स्वाभिमानाची अकरा वर्ष आणि यशस्वी स्पर्धा करण्याची अकरा वर्ष. आणि या मंडळाने गेले कित्येक वर्ष ही स्पर्धा आयोजित करत स्पर्धेच्या माध्यमातून अनेक वेगवेगळे उपक्रम राबवणारे मंडळ आहे. अर्थातच श्री कोंडवाडी हनुमान मंडळ, जय बजरंग कला पथक पन्हाळजी कोंडवाडी आयोजित जय बजरंग बली चषक दोन हजार पंचवीस या दोन हजार स्पर् पंचवीसच्या स्पर्धेला थोड्या वेळात सुरुवात होते. मान्यवरांच्या शुभ हस्ते मैदानाचं उद्घाटन होत आहे, खेळपट्टीचे पूजन होत आहे. या स्पर्धेतील पहिला सामना असेल एम के सी सी तलगर विपक्ष पन्हाळजे बलदेवाडी. आणि खेळपट्टीचे पूजन झाल्यानंतर मैदानावर नाणेफेकीचा कौल करायचा आहे. नाणेफेक झाल्यानंतर राष्ट्रगीत होईल, त्यानंतर सामन्याला स्पर्धेला सुरुवात होणार आहे. आणि पन्हाळजे बलदेवाडी.
बोला आता पहिले मला नियम सांगा. नो नो बॉला फ्री हिट आहे.
पप्प्या कुठं?
ज्याला नियम माहिती आहे कमिटी त्यांनी.
एम के सी तलगर आणि पन्हाळजे बलदेवाडी संघाचा एक एक प्रतिनिधी पाठवायचा आहे.
म्हणजे फ्री हिटला नो बॉल आहे.
आपल्या प्लेयरची नावं द्यायचे.
नाही, फ्री हिटला no ball. L B L B नाही.
L B नाही.
बाकी मंकांचा आमचा हिशोब असतो तो देतो आम्ही, तो पुढे होऊन तुम्हाला शफलचा तो आम्ही देणार तो आमच्या डिसिजनच्या हिशोबाने, बरं ना.
तो शफलचा ना? पहिला शफल झाला की मग
बाकी तुमच्यात काय असेल तर आत्ताच सांगून ठेवा.
डेलिब्रेटचं सांगत होतो.
डेलिव्हरीचं कसं काय,
डेलिब्रेटचं काय आहे ना, डेलिब्रेट झालं की रन नाही होत.
वॉर्निंग का काय डायरेक्ट आउट
नाही, डायरेक्ट नाही, रन नाही होत, रन नाही द्यायचं ते.
रन नाही द्यायचं, पण त्या बॅट्समनला सांगावं लागेल ना पुढे जाऊ नको म्हणून, किती मिनिट राहा म्हणून.
हां, डेलिब्रेट. हां, स्टार्टिंग जेव्हा
बॉलिंग टाकतो
या स्पर्धेतील पहिला सामना एम के सी सी तलघर विपक्ष पन्हाळजे बलदेवाडी.
जर आउट केला त्याने बॉलरनी तर
दोन्ही संघांच्या कॅप्टन्सना विनंती करतो आपल्याला एक एक प्रतिनिधी पाठवायचा आहे.
की फर्स्ट वॉर्निंग ठेवायची की कसं काय ते डेलिबेटला
बॉल टाकायच्या अगोदर
वॉर्निंग
डेलिबरेटला जे ॲक्शन ॲक्शन आहे ना, हां, ते ॲक्शन समजा बॅट्समॅनने ॲक्शन नाही केली आणि बा- पायाला लागून जर बॉल तिकडे गेला साईडला तर हां
हा तो रन नसतो, तो माहिती आहे, तो नाही. मी ते नाही विचार, मी बॉलिंगचा विचारतो.
तो वॉर्निंग देऊया.
हा, ती वॉर्निंग की डायरेक्ट आउट की कसं काय?
वॉर्निंग फर्स्ट वॉर्निंग.
हा, मग बॉलर नाही समजून जा पहिलं. पंचांना फक्त सांगायचं आहे तुम्हाला की बाबा याला वॉर्निंग द्या, पुढे जातो, डायरेक्ट लावायचं नाही.
श्री कोंडवाडी हनुमान मंडळ जय बजरंगबली कलापथक पन्हाळजे कोंडवाडी आयोजित जय बजरंगबली
फर्स्ट बाउन्स
तो बाउन्स दोन बा- दिले जातात बाउन्स, ते दोन बाउन्स आणि दोन होत आहेत.
चषक दोन हजार पंचवीस या क्रिकेटचा महासंग्राम श्री
जास्त जर गेला तर मग डायरेक्ट त्याच्यानंतर तो
ते वाईट
भगवानदादा क्रीडांगण चपरा मैदान या मैदानावरील स्पर्धेला
सरपंच बोललास ना, वडाचा आहे ना, त्याला कसाही लागला तरी सिक्स कसाही
म्हणजे झाडाला कसंही लागला
आजचा प्रारंभ
लागू दे,
तरी
होतोय, आरंभ होतोय, शुभारंभ होतोय.
हा, ती बाउंड्री लाईनच आहे.
चार रन. हा, ते बरोबर.
खांदीला कसा पण लागू दे.
या वीस संघ संघांमध्ये रंगणार क्रिकेटचा
तो घ्या.
आणि तो फेकीचा ते
थरार अर्थात या दिवानगरीमध्ये गल्लीपासून दिल्लीपर्यंत आणि दिल्लीपासून आंतरराष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंत ज्या खेळाचा बोलबाला आहे तो खेळ म्हणजे क्रिकेट.
हा, ते माहिती आहे, आम्ही आमच्या हिशोबाने देतो.
साऱ्या विश्वाला वेड लावणारा खेळ म्हणजे क्रिकेट, तरुणांना वेड लावणारा खेळ म्हणजे तरुणांचा ध्यास, तरुणांचा
हा
त्यांना पुढे मध्ये यायचं ना, मध्ये यायचं ना त्यांना.
श्वास म्हणजे क्रिकेट. हा क्रिकेटचा महासंग्राम, क्रिकेटची रंग, क्रिकेटची पंढरी, क्रिकेटची झुंज, क्रिकेटचं लढत, क्रिकेटचा मैदानी महामुकाबला या मैदानावरती संपन्न होत आहे.
मामा दाखवू नका, असा हात ठेवा उडवा.
ही स्पर्धामध्ये हितचिंतक हितचिंतक सन्माननीय पाहुणे वरिष्ठ नागरिक देणगीदार यांच्या या मौलिक सहकार्यातून सर्वमुखी वाहवाही स्पर्धा यश नावाचा ध्वज सतत फडकत राहावं हीच गावदेवीची मी प्रार्थना करतो. या स्पर्धेतील पहिला सामना अर्थात एम के सी सी तलघर विपक्ष पन्हाळजे बलदेवाडी. दोन्ही संघाच्या कॅप्टनना विनंती करतो की आपण प्लेयरची नावं द्यायचे.
की जय.
कॅप काढा रे.
एम के सी सी तलघर आणि पन्हाळजे बलदेवाडी दोन संघांमध्ये हा नाणेफेकीचा कौल होतोय.
मित्रांनो, आम्ही पहिला राऊंड हरलेलो आहे आणि आता गपचूप घरी जायचं आहे.
आमचं सेम तसंच आहे. अरे पक्के आता जाऊ दे, हाला अरे काय ब्लॉग बनवतोय.
मग सांगायला नको. चला.